सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गवांदे सर, त्याचप्रमाणे सह्याद्री बहुजन विकास संस्था या संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय चासकर सर, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व विद्यार्थी व पालकवर्ग. आज जी आपण कॉम्पिटिशन एक्झाम घेतलेली आहे रिजनल लेवलची, या लेवलमधून यातून जे विद्यार्थी सिलेक्ट होणार आहेत ते विद्यार्थी पुढे स्टेट लेवलला जाणार आहे. 128 विद्यार्थी टोटल आपले सहभागी झालेले होते. त्यापैकी काही विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी म्हणजे जसं सिलेक्शन होईल त्याप्रमाणे स्टेट लेवलची पुढे त्यांची एक्झाम असणार आहे. सर्वात महत्त्वाचं अबॅकस हा जो शब्द आहे तो बऱ्याच पालकांना मी मागच्या वेळेला बोलले की म्हणजे अबॅकस काय तर माहीत नव्हतं. गणित हा जो विषय आहे तो कॅल्क्युलेटरपेक्षा जास्त वेगाने हाताच्या बोटावर सोडवता येतो, म्हणजेच ह्युमन कॅल्क्युलेटर असं आपण त्याला बोलू शकतो, चालतं फिरतं कॅल्क्युलेटर. मग या अबॅकसच्या माध्यमातून ज्या स्पर्धा परीक्षा आहेत या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अबॅकसचा उपयोग होतो. त्यामध्ये नवोदय असेल, मंथन, स्कॉलरशिप असेल, सैनिकी स्कूल, अगदी इतरही मोठ्या कॉम्पिटेटिव्ह ज्या एक्झाम असतात त्या एक्झामसाठी अबॅकसचा फायदा होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाळेमध्ये असणारं जे गणित हा जो विषय आहे त्याच्यासाठी, कारण बहुतेक विद्यार्थ्यांना गणित हा जो विषय आहे तो अवघड वाटतो, किचकट वाटतो, पण अबॅकसच्या माध्यमातून अगदी काही सेकंदामध्ये गणित मुलं सोडवू शकतात. 2012-13ला मी सुरुवात केलेली अबॅकसला, पुणे या ठिकाणी ट्रेनिंग घेतलेलं. सुरुवातीला 7 ते 8च विद्यार्थी होते, परंतु त्याच्यानंतर पुणे या ठिकाणी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम झाली, त्यामध्ये 7 विद्यार्थी सिलेक्ट झालेले, 6 विद्यार्थी सिलेक्ट झाले होते. आणि त्याच्यानंतर जी ग्रोथ आहे ती ग्रोथ होत गेली. आता सद्यस्थितीला जवळजवळ 546 आपले टोटल संख्या आहे. 546पैकी आत्ता 128 मुलं एक्झामला बसलेले. मग आपले जे क्लासेस आहे Sangamner आणि akole या ठिकाणी, सह्याद्री हायस्कूल चिखलीला पण चालू आहे, दांदरफळ बुद्रुक, निमगाव बुद्रुक, त्यानंतर सुगाव, कळस, अभिनव इंग्लिश मीडियम पूर्ण आणि अकोल्यामध्ये 3 बॅच, अशा सर्व बॅच मिळून आपले 546 स्टुडंट आहेत. मग याच्यामध्ये 0 ते 6 लेवलचा सिलेबस आहे. त्या 0 ते 6 लेवलच्या सिलेबसमध्ये गणिती क्रिया ज्या आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, डेसिमल, स्क्वेअर आणि क्यूब या जे काही गणिती क्रिया आहेत त्या शिकवल्या जातात. ते थोडक्यात विद्यार्थ्यांना या काही सेकंदामध्ये कशा पार करायच्या किंवा कसं एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं याचं जे मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन केलं जातं. आजपर्यंत बऱ्याच एक्झाम झाल्या, त्या एक्झाममध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आणि त्या सहभागामधून विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रकारचे जे काही नैपुण्य आहे ते नैपुण्य मिळवलेले. अशा प्रकारे अबॅकसची जी काही ग्रोथ आहे ती ग्रोथ होत गेली. आता जवळजवळ बऱ्याच लोकांना माहीत झालेले आहे आणि बरेच विद्यार्थी सहभागी होताना दिसतात आहे.
Thank you so much.
Sai दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.